श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का आज हा स्वामी संदेश पाहिला तर तुझी अपेक्षा पूर्ण होणार आहे. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आज स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहेत. आजचा संदेश तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. बाळा, तुमच्या आयुष्याचं पान आता बदलणार आहे. आयुष्य तुम्हाला पुढच्या स्तरावर नेणार आहे. अडकलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझं बाळ आहे असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. आनंदी व्हा, कारण देव तुमच्या सोबत आहे. जो माणूस जीवनात एकटाच असतो त्याच्यासोबत देव नक्कीच असतात. म्हणून स्वतःला कधीच एकटं समजू नका, कारण तुम्ही एकटे नाही, देव तुमच्या सोबत आहे. सहमत असल्यास श्री स्वामी समर्थ कमेंट करा. या अवघड काळामध्ये ज्यावेळेस तुम्हाला असे वाटते की तुम्ही खूप खचले आहात, तुम्हाला पुढे कुठलाही मार्ग दिसत नसेल, तर देवाला आव्हान करा, हे परमेश्वरा, कृपया माझ्या मदतीला धावून या. मी तुमची खूप भक्ती करत आहे, कृपया माझ्या भक्तीला प्रतिसाद द्या, माझी प्रार्थना ऐका. हे परमेश्वरा, आजपर्यंत जे तुम्ही मला दिले आहे त्याची मला सार्थ अभिमान आहे. मी त्यासाठी तुमचे आभार मानत आहे. परंतु कृपया आता माझा कठीण काळ आहे, या काळात तुम्ही मला वाचवा. तुम्ही मला या कठीण काळातून बाहेर काढा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. हे परमेश्वरा, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत मला कसलीही भीती नाही, कारण मला याची जाणीव आहे की तुम्ही माझे खूप भले, खूप चांगले करणार आहात. म्हणून मी आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे. हे परमेश्वरा, तुम्ही जोपर्यंत माझी काळजी घेत आहात तोपर्यंत मला कुठलाही आजार होऊ शकत नाही आणि तुम्ही जोपर्यंत माझी पाठराखण करत आहात तोपर्यंत माझं कोणीच वाईट करू शकत नाही. म्हणून मी तुमचा खूप खूप आभारी आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा, कमेंट करा. या स्वार्थी जीवनात अनेकांनी तुम्हाला दूर लोटलं असेल किंवा तुमची साथ सोडली असेल, तुम्हाला प्रत्येक वाईट काळात एकटे पाडले असेल, परंतु आपले भगवंत जोपर्यंत आपल्या पाठीशी आहेत तोपर्यंत तुम्ही अजिबातही घाबरू नका. तुम्ही कुठलीही चिंता करू नका. तुमची प्रत्येक चिंता आज देव दूर करणार आहेत. फक्त संयम ठेवा, विश्वास ठेवा, कारण हे जग सर्व काही विश्वासावर अवलंबून आहे. जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकाल. परंतु एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, विश्वास कोणावर ठेवावा याचा देखील पुरेसे ज्ञान आपल्याला असायला हवे. जर तुम्ही योग्य माणसावर विश्वास ठेवला तर तुम्ही कधीच चुकीच्या मार्गावर जाणार नाही आणि कधी तुमचं वाईट होणार नाही. परंतु जर तुम्ही चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला तर नक्कीच तुमचे वाईट दिवस येतील. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, चुकीच्या माणसावर कधीच विश्वास ठेवू नका. थोडा उशीर होईल, थोडीशी कठीण परिस्थिती जाणवेल, थोडासा त्रास होईल, परंतु जे चांगले आहे त्याचा स्वीकार करा आणि जे वाईट आहे त्याचा त्याग करा. बाळा, देव एवढे कळकळीने तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे मार्गदर्शन करत आहेत, याचाच अर्थ तुम्ही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. म्हणून देवाला कधीच गमावू नका. देवाचा चमत्कार जर तुम्हाला अनुभव करायचा असेल तर आजचा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि स्वामी कृपा तुमच्यावर कायम असावी हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज हा संदेश प्रत्येकासाठी आहे. माझ्या मुला, तुझ्यापासून आतापर्यंत लपवून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझा देवावर विश्वास असल्यास आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि श्री स्वामी समर्थ टाईप कर, भाग्यवंत ठरशील. तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आव आणून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत, आज मी तुम्हाला या संदेशामध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे. त्यामुळे माझा संदेश मध्येच सोडू नका. विश्वास ठेवू शकाल तितक्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहीत आहे. ती तुमचीच माणसे आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त मानले. अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कटू सत्य सांगणार आहे जे तुम्ही याआधी ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञान राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारातच राहील. तुमची जीवन अंधारमुक्त करण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी खरा स्वामीभक्त टाईप करा. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुम्हाला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे, ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही देणे घेणे नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. लेकरा, आज जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरी तुम्ही म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या सर्व मार्ग चालावे लागतील. स्वामी सांगत असलेल्या मार्गावर विजय प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माऊली ग्रेट आहे टाईप करा व ज्यांना या संदेशाची गरज आहे त्यांना शेअर करा, म्हणजे नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. स्वामींनी आपल्याला जीवन दिले आहे तर त्यांनी आपल्याला वेगवेगळे मार्ग दाखवले देखील आहेत, ज्यामध्ये ते आपल्याला योग्य मार्ग आहे तेच निवडायचे आहेत. माणूस आजकाल पैसा कमवण्यासाठी कुठल्याही मार्गाने जातोय, परंतु त्या माणसांना हे समजत नाही की आपण चुकीचा मार्ग निवडला तर ते आपल्याला क्षणिक सुख नक्की देईल, परंतु आपले भविष्य अंधारात नक्कीच जाईल. आणि जे स्वामींची भक्ती करून स्वामींचे मार्गदर्शन ऐकून योग्य मार्ग निवडत आहेत त्यांचं भविष्य खूप सुंदर असं असणार आहे. बाळांनो, जीवन हे थोड्याच दिवसात संपतं असं नाही, जीवन हे वारंवार चालूच असतं. प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला स्वामींचा भक्त म्हणूनच जन्माला यायचं आहे. आपण खूप नशीबवान आहोत.
की आपल्याला स्वामींची भक्ती करायला मिळत आहे. स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवत आहेत, योग्य मार्गदर्शन करत आहेत. बाळांनो, ज्या ठिकाणी माणसाला राहायला जागा नसते, डोक्यावर छप्पर नसते, अशा ठिकाणी देखील भक्तांची भक्ती कमी पडत नाही. ज्यांच्याकडे सर्व सोयी सुविधा आहेत त्यांनीही त्यांची भक्ती कमी पडू देऊ नका. स्वामी तुम्हाला अजून खूप मोठे बनवणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. स्वामींच्या आशीर्वादाचा हात कायम तुमच्या डोक्यावर असणार आहे. सर्व काही देवाच्या भरवशावर सोडून द्या, सर्व काही ठीक होईल अशीच खात्री मी तुम्हाला देत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करत आहे की जे जे हा संदेश ऐकत आहेत त्यांना सद्बुद्धी द्या, त्यांच्या जीवनात आनंद द्या, त्यांचे जीवन आनंदाने भरून टाका. या सर्व समस्या त्यांना अनुभव होत आहेत त्या समस्यांचा नाश करा आणि जीवनात प्रगतीचा मार्ग दाखवा. आजचा हा सुंदर संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला होता. या संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.